अ, नमस्कार.
नमस्कार.
आज महत्वाचं म्हणजे अ, ह्यो निर्णय कशामुळे घेतला की नाही बैल पळवायचा आंध्रामुळे?
अंधार झालेला आणि ह्या अंधारात अं, बैल पळवणं योग्य नाही.
हा.
आपली संघटना एवढी झटत्या कशासाठी झटत्या? या बैलांच्या आणि त्यांच्या आ, आपल्या काळजीपोटी झटत्या. मग त्यांचं काहीतरी म्हणणं ऐकून आपण त्या मार्गावर चालत तरच ही बैलगाडी क्षेत्र टिकेल.
हा.
प्रत्येक बैल मालकांना अंधारचा बैल न पळवणं ही काळाची गरज आहे.
अ, आज मला सगळी दावण दिसली तुमची, काय एकदम आज कसं काय नियोजन आखलं?
हो, आणि काय एक चार किलोमीटरवर आपलं गाव आणि इथल्या इथे जवळ पोरं पण सगळी होती, म्हणले ह्या सगळी बैल आज.
हा. हा.
आणि जरा वासरं पण केली चालू. पहिली पहिले दुसरी मैदानच्या इथे आपलं पळवायची जवळ जवळ, कमी भाड्यात येते ते आपलं होऊन जाते ती.
हा हा. तू तिसरं कुठनं खरेदी केली, काय नवीन दिसली आम्हाला?
ती आपल्याच म्हणजे घरची गाय असल्यासारख्या पाहुण्यांची, त्यांच्या गायचा आहे निशाण दिसतंय म्हणून आपला घेतलाय.
हा. हा. पण निशाणा निशाणच्या भावात काय असं तुम्हाला आता वाटतंय तुम्हाला की निशाण आपलं जसं नाव ठेवलं तसं तो पण त्याचा भाव मागोमाग ठेवलं तुम्हाला नाव चालू
वाटतंय म्हणूनच अं, पुढं ते पुढं त्याच्यासाठी कष्ट चालू आहे.
हा.
हा, बाकी आपलं नशीब.
आज कोणावर होता तो?
आज अं, त्या ओझरड्याचा बैल होता.
हम्म.
बैल जरा खरटाला लागत होतं म्हणून नाही पळवला, मग गटालाच मार खाला. चल.
अं, मग आतापर्यंत त्यानं कुठं कुठं गुलाल घेतलं आपल्या इथं?
बैल आदतमध्ये काय खोंड आम्ही बऱ्यापैकी नाही काढला, फेरवाजाच पळवत होतो, फेरस जास्त टाकलं.
हा.
आता दुसरा झालाय, आता केलाय चालू.
हा.
दुसऱ्यात काय नाही अजून गुलाल मिळालेला, हळूहळू ठीक.
अं, आपली घरची गाडी कुठं कुठं पळाली?
घरची गाडी एकदाच कोरेगावला तेवढी पळाली, वासराला जरा त्रा- त्रास झाला, सीमेला मार खाला आणि आता नाही.
स्पीडमुळं काय?
हो, फेरे तेवढे टाकले ती घरच्या गाडीला, एक चार सहा फेरे टाकले ते आपल्या शिकवायसाठी बैलावर.
हा हा हा.
आता बैल काय आपला शिकवायसाठीच आहे, असा जेमतेम मैदानात गुलालात राहतोय आपलं.
आता आपलं म्हणजे आता अं, तसं बैल तर निशाण आहेच ए- आहे की नाही, वयचा वय आहेच निशाणचं, पण तरी पण आपलं प्रॅक्टिस मध्ये राहावं म्हणूनच काढताना बैल.
हा. हो. हो, व्यायामात काय होतंय, जर घरी बसून राहिला तर त्याला सांध्या पिंद्याला त्रास होईल किंवा उठाय बसायला त्रास होईल. त्याच्यापेक्षा आपलं असं फेरावाचा जवळच्या मैदानात पळवायचा.
हा. पण ह्याचं वैशिष्ट्य काय की फेरायला तर ते नंबरच करतोय, काय काय खरं आहे ना, फायनल तर राहतोच बैल काय झालं तरी, आहे ना.
हा, गोलाला राहतोय आपलं आमचं नशीब, देवाचा आशीर्वाद.
आणि मला वाटतं तुम्ही आपल्या कराड बघितलं तर एक टू झेड मैदान बऱ्यापैकी करताच आहे ना.
हो, आपल्या जवळ जवळ ट्रॅव्हलिंग कमी, बैलाला मुळात ट्रॅव्हलिंगचा त्रास होतो, त्यामुळे बाहेर लांब कुठं नेत नाही.
हा.
आपल्या इथं जवळच्या जवळ.
आपलं निशाण पहिल्यापासून मुंबई मुंबईला बिनजोड खेळला.
हो, दोन सीझनला गेलेलो मुंबईला, पण त्यावेळेस रटात होता, परत नाही आता नाही जमलं.
हा. आता आता मध्यंतरी म्हणजे जेव्हा तो पडला होता सगळ्यांना माहितच आहे ना, पण तिच्या आता काही त्रास बिस त्याला होतो असं वाटतं तुम्हाला?
हम्म. तसा आपण त्रास दिला तर त्रास होतो, पण आम्ही काय त्याला त्रास देतच नाही.
हा. म्हणजे
त्रास देऊन त्याच्याकडनं काय अपेक्षा नाही.
म्हणजे त्याच्या मूडवरच काढता तुम्ही तसं,
हा, बैल फ्रेश वाटला, बैल आपला उड्या बिड्या मारायला लागला तर आपलं मग न्यायचा. हा, आता हाय फ्रेश पळू शकतो. हारजीत काय आता वय झालंय, त्या गोष्टी काय जास्त लक्ष द्यायचं नाही. आपले एक दोन आपली वासरं किंवा त्याच्याबरोबर पळणारे एक दोन वासरं तयार होऊन त्या वासराच्या मालकाने आपलं नाव घेतलं तरी बास समाधान आहे.
म्हणजे आज जे तुमचं अड्ड्यात नाव निघताय निशाण जी गर्दी होती म्हणा, त्यात सगळे समाधान असेल की तुम्हाला सगळं भेटले ना?
हो, समाधान. अहो काय आहे, ह्या असल्या अशा मैदानात आता ह्या वयात गुलालात राहणं हीच मुश्किल आहे आणि ह्यो आनंद वेगळाच आहे.
हा.
आज पूर्ण गाव होतं आमचं आणि त्या ह्याच्यात जर बैलानं पब्लिकला पळून जर गुलाल करत असेल तर अजून काय पाहिजे?
वागावचं का? हो, मी तीच तुम्हाला विचारणार होतो की ह्या वयात पण राव पब्लिकला अजून आहे का नाही त्या स्पीडनं पळतो आज बघितलं खालनावर.
हो, आणि सलगरी बैल असून ह्या वयात सुद्धा पब्लिकला पळणं जरा अवघड आहे, पण हाय नशिबाची साथ.
हा, आता किती वयात असेल तर निशाण आपलं
निशाणला ह्या पाडव्याला आता अकरा पूर्ण झाली, बारा लागले.
आहे ना? त्यानं इतिहासात बरंच काय काय केलं का हो, तुम्ही त्याला पहिल्यापासून बघितलं.
भरपूर दिलं, बस आता नाही काय अपेक्षा.
हा, आता म्हणजे आता जे चालू आहे आता कसं कसं काढताय तरी गॅपनं किती किती गॅपनं काढताय?
हो, आता पंधरा दिवसातनं किंवा वीस दिवसातनं बैल फ्रेश वाटला तर दहाव्या दिवशी पण पळवू, पण असं जवळचं मैदान असलं तर, नाहीतर महिनाभर सुद्धा आम्ही बांधून ठेवतो.
हा हा, आता त्याला वस्त्र कसले टाकतात? कसं बी असू दे वस्त्र, फक्त गळा देणार पाहिजे का?
वासरू कुठलंही कसलंही चालतं बैलाला, बैल एवढा शान आहे, खाली दमवाय खाली सुट्टीलाच दम येतो, नाही तर पळण्यासाठी एवढा शान आहे की कसलंही वासरू असं तुमचं ट्रेन करूनच सोडणार.
हम्म. आज मला वाटतं सेमीला पण स्पीड चांगलं लागलं होतं है ना?
चांगलं लागलं वासरू पण.
ही गाडी आधी पण पळली ना आपली बाबेडावर?
हो, जरवाडीला गोलात राहिलेली गाडी, तीन चार नंबर झालेला आणि आज पण गोलात राहिली.
हा हा,
वासरू जाम पळते.
ओपनच्या मैदानात काढतात ना निशाणला आधीमध्ये?
नाही आता ओपन शक्यतो बंदच नाही होत नाही त्या गाड्या. परत काय होतं, पोरं पण नाराज, आपण पण नाराज, आणि त्याच्यावर प्रेम कमी कमी होण्यापेक्षा आपलं ह्या खेळ ओके आहे आपला.
प्रेम कमी होणं असं होऊ शकत नाही बरं का, म्हणजे जरी कधी गटाला बसला, सेमीला बसला, पुढे नाही बसला तरी पण पब्लिकच्या तोंडात तेवढंच असतं निशान निशान निशान.
नाही नाही आम्ही कधीच नाही ना, हा पब्लिक पण नाही नाराज.
नाही पब्लिक म्हणते तुम्हाला मी,
आता काय अपेक्षा करायची याच्यावर?
कारण आम्ही कमेंट बंद तर बघतो की आज आज आजच्याच कमेंट तुम्हाला दाखवून परत नुसतं निशाणाला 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 आहे नुसतं थंबनेलवर.
आहे प्रेम भरपूर आहे बैलाला, प्रेम मिळालं भरपूर भरपूर भरपूर.
तुम्हाला भेटाय पण येतं का पब्लिक वाघामध्ये अजून?
घरी पण भरपूर भरपूर माणसं येते, ते आपली बैलाला बघण्यासाठी येते.
हा, आता तुम्ही मागच्या मुलाखतीत म्हटलं होतं त्यासाठी काय फर्मास करणार आहे का आता?
हो, जरा अजून व्हायचं हाय ट्रेन तोवर ठेवायचा असा परत फार्म हाऊसला.
हा, पण जेवढं पोहतो तेवढंच चांगलं आहे का हो, म्हणजे ते फ्रेश मध्ये मूड मध्ये हा
तसा बैल काय बंद नाही करायचा, आपण नादात आहे काय आपण नाद बंद करणार आहे, त्यामुळं आपली वासरं जरी शिकवली तरी बाद झाली आपली किंवा अनेक जवळचे लोक आहेत ती भरपूर
नाही अं, मला वाटतं तो निशाण पण येईल हळूहळू टप्प्यात आहे ना, हळूहळू खेळत खेळत खेळत.
येईल. बघूया नशिबाच्या माग.
पण असंच आहे का सेम तुम्हाला वाटतं जसं आपला लहानपणी येऊन निशाण होता तसा?
हो, बऱ्यापैकी आहे, सगळं जुळून आले हो, काहीतरी प्रयत्न करत राहायचं, यश अपयश काय.
हा हा हा, आता आपल्या आम्हाला घरची गाडी कधी दिसेल पळताना?
घरच्या गाडीचं काय होतंय जरा जुळून येणं झालंय ते, जुळून येईल त्या दिवशी म्हणजे आहेच की जरा बैल दमवतो वासरू पण जरा सुट्टीला बिट्टीला बैलांना त्रास देऊ नये म्हणून आम्ही पळवत नाही, एवढीच आहे.
काय होते नेमकं? हा हा,
ज्यावेळेस वाटेल आपल्याला वासरू त्या रेंजला आले त्यावेळेस पळतो.
पण आजच्या पण शुभेच्छा बरं का, फायनल एक नंबर गाडी पळाली काय पण म्हणा, म्हणजे पडली असती तर फायनल नंबर केलाच असता फिक्स सांगतो.
हो, पाहिली असती गाडी चांगली, वासरू चांगलं होतं बैलाला, आणि नाही नंबरचं काय नाही, नंबर गुलाल मिळालं हेच समाधान.
हा म्हणजे हा, शंभू ड्रायव्हर बद्दल काय बोललो, मला वाटतं तो बसला याच्या आधी म्हणून म्हणलं मी.
शंभू आज पहिल्यांदाच बैला बसला.
हा
शंभू बसवायची लई दिवसाची इच्छा होती, पण ते काय जुळून येत नव्हतं.
हा
आज सगळं जुळून आलं. काल दुपारी बाब्याचा पायरा झाला, चार पाच वाजता सगळे पोरं म्हणजे नाही उद्या शंभूलाच बैलाची गाडी आणायला लावायची.
हम्म हा हा,
शंभूला म्हणलं उद्या बैलाची गाडी हाणायला लागते. शंभू पण बिंदास म्हणला, म्हणजे त्याला बी आतनं बरंच वेळा वाटत होतं बैलाची गाडी हाणायची, पण काय होत होतं जुळून येत नव्हतं.
निशाची गाडी मा- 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 माझ्या मनात होतं ती मी बोललो. हा
आणि आता आपला घरचा आहे, त्याला मोठा केलेला काय अडचण आहे.
बाकी बैल पण घरचा हिंदकेसरी ड्रायव्हर पण तुमचा येते का हिंदकेसरी शंभू ड्रायव्हर.
हो बास की मग अजून काय पाहिजे, आपलं पोरगं मोठं झालं पाहिजे.
हा तो पण खुश असेल आहे ना की निशानची गाडी पळायला भेटली आणि ती पण सुंदर पळाली गाडी.
बास की आता दुनियाची मोठी करत. हो भरपूर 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 हो चांगली पाहिली आणि नशिबानं आपलं पहिल्यांदा बसून गुलाल मिळाला.
तुम्हाला वाटतं ना आत्ता आहे ते आपण वय तेवढं स्पीड लावतोय ना, व्हिडिओ व्हिडिओ बघा कधी पण.
हाय बऱ्यापैकी जेमतेम आहे, पण त्याला आता चार पाच वर्ष वयाची कोण ऐकणार आहे का?
ती साहजिकच आहे ग, तरुण पहिलवाना नाही का नाही
शेवटी आता पन्नास साठ वयाच्या म्हाताऱ्याला आपण ऐकणार आहे का? नाही ऐकणार.
नाही ना.
त्याचा कितीही काळ मोठा असला तरी वयाच्या मानानं चालतं.
हा. मित्रांनो हा nishan जे बरंच मोठं नाव आहे आमचं सातारा जिल्हा, तर सातारा जिल्ह्याला ओळख म्हणलं तर चाल का तवा त्या काळात तेव्हा चालू होती तवा, खरं आहे का नाही?
हा त्या काळात बंदीत बंदीत होतं, बंदीत होतं.
हा
बंदीत मुंबईला गेल्यावर आम्ही साताराच म्हणत होतो की कारण वाघाव वाघाव बिगाव काय नव्हतं वर.
आणि त्या काळात हिंदकेसरी nishan साताराचा, तुमच्या गावाला ओळख ही आज सगळं गावाला होतं संबंध,
हो आज सगळे ब सर्रास पोर आलेली गावची, भरपूर आनंद मिळाला त्यासनी आज सीमेला गाडी सीमे पास झाल्यावर भरपूर काय नाही प्रॉब्लेम म्हणून.
म्हणजे कधी गट पास केले गेले झाली का सगळे? हा हा अं, ह्योच ना त्यांचा सक्का भाऊ.
हा हा छोटा nishan
आणि ते दुसरा काय बघून घेतला होता का आपलं दिसतोय म्हणून तसं काय गेला होता?
नाही, घरचाच आहे तो, म्हणजे पाहुण्यांच्याकडे काय आहे तो घरचाच असल्यासारखा आहे.
होय. हा
बघूया ट्रायल चालल्या त्याच्यावर, जुळलं तर जुळलं.
हम्म. चालतं शुभे.
लय मागातली कोणतं घ्यायला काय आपली तेवढी जमतेम परिस्थिती आहे, काय आपण जागीरदार नाही, त्यामुळे आपली
हा नाही, तुम्ही nishan पण कितीचा घेतला होता खरं सांगा माणसाला कळू द्या.
चोवीस पाचशेचा बैल, त्यामुळं बास की हे यात काय मिळणार आहे.
अरे
आता गाडीतल्या वासरांची साठ आणि सत्तर लाख रुपये सांगते.
आज एवढं मोठं नाव केलं आहे की नाही? तुम्ही पहिल्यापासून तेच केलं का हो? म्हणजे बैल घेऊन घडवणे, आपण स्वतः घडवायचं टप्प्याटप्प्याने.
हो पहिल्यापासून म्हणजे आता इथलं पुढच्या आयुष्यात पण तीच करू शकतो, घडला तरच नशिबानं, नाहीतर आपण काय पाच आणि दहा लाखाची घेणार माणसं नाही.
पण एवढं आहे अं, म्हणजे तुम्ही म्हटलं ते घडला तर म्हणजे बैल नाही लागत प्रत्येकाला आहे ना असं,
अवघड आहे आता, आता ह्या परिस्थितीला अवघड आहे. बघा ना आज ही मैदान फायनल झालं नाही इतक्या गाड्या आल्या त्या, म्हणजे अवघड आहे त्या गोष्टी.
तरी पण करताय म्हणजे मला वाटतं आज nishan बऱ्याच बारके बारके वासरांना पण दाखवते दुनिया पुढे आहे ना, आदत वासरांना पण कित्येक आदत वासरं आणली त्यानं,
हो हो आणि वासरं उजेडत आहे आणि बऱ्यापैकी ह्या हो भरपूर आता बऱ्यापैकी आदतलाच पळवतो पण त्यामुळे काय
नाही आणली पण त्यानं, म्हणजे मला जसं कळतंय असं नाही म्हणून तर म्हटलं किती म्हणजे ते आज कामच करतोय अजून पण आहे ना, मोठी मोठी म्हणजे जी इन फ्युचर हिंदकेसरी होतील ती वासरं तशी.
होतील होतील निशांच्या गळ्यात पळून शंभर टक्के होतील.
हो.